Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Pimpri Chinchwad आणि पुण्यामध्ये काल मुसळधार पाऊस झाला आणि यामुळेच अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरल्याचं बघायला मिळतंय. काल रात्रीपासून पाऊस जरी थांबलेला असला तरी अनेक सोसायट्यांमधील जे पाणी आहे ते ओसरलेलं नाही, अगदी तुंबलेलं पाणी बघायला मिळतंय. हा अगदी स्विमिंग पूल नाहीये, तर हे सोसायटीमधील तळमजल्याच्या पार्किंगचं चित्र आहे. अगदी 5 ते 10 फुटापर्यंत हे पाणी आहे आणि या ठिकाणी काही गाड्या आत्ताही अडकलेल्या आहेत. अगदी चार चाकी आपण पाहू शकता की या ठिकाणी म्हणजे अगदी काही प्रमाणात दिसत आहेत आणि या संबंधी माहिती जाणून घेण्यासाठी या ठिकाणचे सोसायटी धारक आहेत. हे जे पाणी आहे ते काढण्यासाठी त्यांनी 3 ते 4 इंचीची मोटर आहे ती लावलेली आहे आणि हे पाणी जे आहे ते काढण्यात येते. अगदी 5 मोटर लावलेले आहेत तरी देखील हे पाणी कमी होताना दिसत नाहीत. आपल्या सोबत सोसायटी धारक आहेत. नेमकं काय अडचणीला तुम्हाला तोंड द्यावं लागतं आणि कारण पाऊस तर रात्रीपासून थांबलेला आहे परंतु पाणी का कमी होत नाहीये?
जे वरनं जे पाणी येतं शेतातून ते सर्व आमच्या पार्किंगमध्ये येत आहे. कालची जी लेवल होती तीच लेवल आजपर्यंत आहे, कारण कालपासून ज्या 4 मोटरी चालू आहे त्यांनी काही फरक पडलेला नाही. अद्याप प्रशासकाला आम्ही मदत मागितली पण प्रशासक कोणी आलेलं नाही. कारण आता आमच्याकडे ज्या फोर व्हीलर पाण्यात अडकल्या आहेत त्या अतोनात म्हणजे जवळजवळ त्यांचं नुकसान पूर्ण झालेलं आहे. 7 ते 8 गाड्या पूर्ण पाण्यात डुबलेल्या आहेत, कारण काल आम्ही जवळजवळ 20-25 गाड्या टोईंग करून बाहेर काढल्या.
त्यावेळेस पाणी होतं.
त्यावेळेस पाणी होतं, पण आम्ही त्याही परिस्थितीत पाण्यात उतरून सर्वांनी सहकार्य केलं, सोसायटी धारकांनी त्या गाड्या बाहेर काढल्या. परंतु पाणी जसं वाढत गेलं तसं आमच्या खाली कोणी उतरायला तयार नव्हतं, त्यामुळे त्या गाड्या तशाच राहिल्या. आणि त्यानंतर टू व्हीलरसुद्धा असंख्य टू व्हीलर पाण्यात आत्ता ऑलरेडी आहे की ज्यामुळे त्या टू व्हीलरसुद्धा उद्या कुठल्याही उपयोगात येणार नाही, कारण त्या जवळजवळ 48 तासात पाण्यातच पडलेले आहेत. असं आमचं अतोनात नुकसान आहे. त्याचप्रमाणे वीज, पाणी, लिफ्ट हे सर्व आमच्या सोसायटीचे कंप्लीट 2 दिवसापासून बंद असल्यामुळे आमच्या सर्वांच्या गैरसोयी होत आहे, अस्वच्छता निर्माण झालेली आहे. तरी प्रशासनाने आम्हाला खूप मदत करावी अशी आम्ही आशा बाळगतो. अद्याप प्रशासक आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. आम्ही रिक्वेस्ट करतो प्रशासनाला की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला मदत करावी, हे पाण्याचा निचरा करावा आणि आमची या त्यातून सुटका करावी. अद्याप कोणी आमच्यापर्यंत पोहोचले नाही, तेच आम्ही विनंती करतोय की यावं आणि मदत करावी.
महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी कोणाशी संपर्क झालेला नाही का? कोणी रेस्क्यू टीम वगैरे आली नाही का? कारण तुम्ही म्हणताय की 14व्या मजल्यावरती जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते अडकलेले आहेत कारण लिफ्ट बंद आहे लाईट नसल्यामुळे.
महानगरपालिकेचं बाहेर लिफ्ट बंद असल्यामुळे आमचे ज्येष्ठ नागरिक खाली उतरू शकत नाही, कारण खाली जरी उतरलं तर त्यांना वर कोण चढवणार, म्हणून ते 2 दिवसापासून वरच आहे. आणि आता 2 दिवसापासून आमच्याकडे पाणी पण नाही, त्यामुळे त्यांचे अतोनात हाल होत आहे. तर त्यासाठी मी प्रशासनाला मदत द्यायची अपेक्षित करतो की लवकरात लवकर यातून सुटका करावी आणि आमची सोसायटी जी पूर्ववत आहे तशीच त्यांनी आमच्यात निर्माण व्हावं अशी आमची इच्छा आहे.
तर या सोसायटी धारकांच्या प्रतिक्रिया आहेत.
कालपासून रात्री म्हणजे रात्रीपासून पाऊस थांबलेला आहे, मात्र तरी देखील या ठिकाणच्या ज्या सोसायटीमधील तळमजल्यावरील म्हणजे पार्किंग ज्या ठिकाणी गाड्या करतात तिथलं पाणी कमी होताना दिसत नाहीये. अगदी गाडी जी आहे ती पूर्णपणे बुडालेली दिसत आहे आणि यामुळं यांना अतोनात प्रयत्न करून काही गाड्या काढण्यासाठी यश मिळालेलं आहे, परंतु काही गाड्या अजूनही आतमध्ये अडकलेल्या आहेत. महानगरपालिकेचे अधिकारी असतील, पदाधिकारी असतील किंवा रेस्क्यू टीम असेल यांच्यापर्यंत पोहोचलेली नाही. या ठिकाणी लाईट नाहीये, त्यामुळे लिफ्ट देखील बंद आहे आणि 14व्या मजल्यावरती अनेक जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते अजूनही अडकून पडलेले आहेत. याकडे महानगरपालिकेनं लक्ष देण्याची गरज आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.